नमस्कार, मी चित्रा राऊत नाशिकमधून बोलते आहे. मी गुरुजींचा वास्तुविशारद वर्गाचा मोफत वर्गाचा क्लास पूर्ण केला. मी ही ॲडव्हर्टाईज जी आहे ती फेसबुकवरती बघितली होती आणि पाच दिवसाचा मोफत वर्ग जॉईन केल्यानंतर त्याच दिवशी मी लगेचच ॲडमिशन घेतली. म्हणजे मला इतकी उत्सुकता होती की पाच दिवसामध्ये गुरुजींचं जे अगाध ज्ञान बघून आणि ऐकून की इथे आपण पूर्ण परिपूर्ण ज्ञान आपल्याला इथे मिळेल ह्याची मला खात्री पटली आणि मी सेम डे लगेचच ॲडमिशन घेतली. आता गुरुजींचा बद्दल बोलायचं म्हणजे एक तर गुरुजींचं ज्ञान जे आहे ते संस्कृतवरती पूर्ण कमांड आहे आणि त्यांच्या शिकवण्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये वास्तूच्या ग्रंथांचा आधार देऊन ते बोलत असतात. त्याच्यामुळे प्रत्येक काचं उत्तर जे आहे ते गुरुजींकडे आहे. म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर जसं सगळ्यांना माहितीच असतं की चार दिशा आहेत, त्याच्या उपदिशा आहेत, ईशान्येला जलतत्व असतं, आग्नेयाला अग्नितत्व असतं. पण आपण आत्तापर्यंत फक्त ऐकलेलं होतं की ईशान्येला जलतत्व असतं, पण ते जलतत्व ईशान्येलाच का आहे याचं उत्तर गुरुजींनी एकदम छान पद्धतीने दिलं. म्हणजे त्यांची जी शिकवण्याची पद्धत आहे ती अत्यंत सोपी, साधी आणि दैनंदिन जीवनातले उदाहरण देऊन आणि काही समजेल अशा भाषेत. म्हणजे गुरुजी नेहमी म्हणतात की ढतला ढ विद्यार्थीसुद्धा आपल्या इथे घडतो आणि हे खरोखर म्हणजे अनुभव घेतला आहे मी की त्यांचा वर्ग संपल्यानंतर आहे ना आपण त्या पद्धतीने विचार करायला लागतो. वास्तुशास्त्राविषयी काहीही माहिती नसेल आणि गुरुजींचं रेकॉर्डिंग वर्ग हा अजून एक की रेकॉर्डिंग वर्ग आहे हे अजिबात जाणवत नाही, कारण असं वाटतं की वन टू वन गुरुजी आपल्याशी बोलतातच आहे. आणि त्यांच्या त्या शिकवण्यामध्ये इतका सरळ आणि साधेपणा आहे की को कोणालाही काहीही शंका आली तरी गुरुजी विषयांतर न करता त्यांना मागच्या पानावरती लिहून ठेवा आणि त्या त्यांच्या प्रश्नाचं उत्तर त्या विषयाशी संबंधित ज्या वेळेला व वर्ग असतो त्यावेळेला त्याचं उत्तर ते आठवणीने देतात. म्हणजे नाव घेऊन देतात की तुमचा हा प्रश्न होता, त्याचं हे उत्तर आहे. म्हणजे गुरुजी एवढं लक्षात ठेवतात की कोणी काय प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यामुळे जेव्हा पूर्ण वर्ग होतो त्यावेळेला कोणाच्याही मागच्या पानावरती एकही प्रश्न शिल्लक राहिलेला मी पाहिलेला नाही आहे. आणि त्यांची जी शिकवण्याची पद्धत आहे, इंडिव्हिज्युअल लक्ष की प्रत्येक विद्यार्थ्याला समजलं की नाही समजलं हे विचारणार, नाही समजलं किंवा कोणी जर म्हटलं की मला नाही समजलं तर ते चार वेळा ते समजून सांगणार. जोपर्यंत समोरच्याला कळत नाही तोपर्यंत ते व्यवस्थित त्यांचं त्या सोप्या पद्धतीने शिकवतात ते. आणि रागवतात पण गुरुजी, पण त्या रागवण्यामध्ये सुद्धा आहे ना की अधिकार नसतो का अधिकाराने ते रागवत नाही, तर तो विद्यार्थी घडला पाहिजे ह्या हेतूने ते गुरु आणि शिष्याचं नातं आहे. आणि मी तर स्वतःला खूप भाग्यवान समजते की मला गुरुजींचा क्लास करायला मिळाला आणि एक वास्तुतज्ञ किंवा वास्तुविशारद ही डिग्री नुसती डिग्रीच नाही आहे, तर त्याबरोबर प्रचंड ते नॉलेज म्हणजे कॉन्फिडन्सनी तुम्ही समोरच्याला मार्गदर्शन करू शकाल एवढं ज्ञान त्यांनी, परिपूर्ण ज्ञान त्यांनी आपल्याला आम्हाला दिलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे की.